सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द दिलाय, त्यामुळे shetkari सरकारच्या कर्जमाफीची वाट बघत आहेत. कर्ज भरणा त्यांनी थांबवलेला आहे. परंतु अशा याच्यामध्ये नॅशनलाइज बँका असतील, सहकारी बँका असतील, या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फोन करून त्रास देत आहेत. अशा वेळेस शेतकऱ्यांनी नेमकी काय भूमिका घ्यावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता बँकांचा जर शेतकऱ्यांना फोन आला तर त्यांना तुम्ही सरळ सांगू शकता की आम्ही निवडणुकीच्या आधी सरकारकडे मागणी केली होती की आमचं कर्ज तुम्ही माफ केलं पाहिजे. त्या धर्तीवर सगळ्याच प्रमुख पक्षांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी आम्ही करू याचा उल्लेख केला होता. त्यापैकी भाजप महायुतीने आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती करू अशा पद्धतीचा उल्लेख केला होता. त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात भाजप महायुतीला मतदान केलं. त्यांचं सरकार भूतो न भविष्यते अशा बहुमताने आम्ही निवडून आणलं. त्यामुळं आमचं सरकार आमची कर्जमाफी करणार आहे, सबब आम्ही कर्ज भरणा करत नाही अशा पद्धतीचं उत्तर शेतकऱ्यांना बँकेच्या मॅनेजरांना, अधिकाऱ्यांना, फील्ड ऑफिसर लोकांना देणं गरजेचं आहे. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी कर्ज भरलेलं आहे, ज्यांची परिस्थिती नाही ते कर्ज भरू शकत नाहीत, ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी अजूनही कर्ज भरणा करावा या मताचा मी आहे. परंतु नापिकी आहे, सरकारच्या धोरणामुळे न मिळणारे भाव आहेत, अनेक आर्थिक संकट आहेत, याच्यामुळे shetkari मेटाकुटीला आलेला आहे, आर्थिक विवंचनेमध्ये आलेला आहे आणि असं असताना तो कर्ज भरणा करू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला शब्द दिलाय की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करू. त्यामुळे shetkari बँका भरत नाहीत किंवा बँकांचं लोन क्लिअर करत नाहीत. अशा याच्यामध्ये काही मॅनेजर लाल शेरा मारू, तुमच्या पुढच्या वंशजाला, पुढच्या पिढीला त्रास होईल अशा पद्धतीचं काहीच्या काही बोलत सुटलेत. तसं नसतं. आपली भारतीय लोकशाही आहे, इथे या लोकशाहीमध्ये ज्यानं पाप केलं त्यालाच भरावं लागतं, त्याच्या पुढच्या पिढींना ते पाप त्या ठिकाणी भरावं लागत नाही. ज्यानं गुन्हा केला त्याला शिक्षा होती, त्याच्या पुढच्या पिढीला शिक्षा होत नसते. त्यामुळं असला लाल शेरा वगैरे काही कन्सेप्टच नाहीये. फार जर काय असतं, तुम्ही कर्ज घेतलं तर एका वर्षात तुम्हाला भरणं बंधनकारक असतं. ते जर नाही भरलं तुम्ही तर 368 ते 70 दिवस झाले तर तुमचं कर्ज हे ओव्हरड्यू मध्ये जातं. तरीही तुम्ही भरलं नाही 2-3 वर्ष तर ते NPA मध्ये होतं, नॉन परफॉर्मिंग ॲसेटमध्ये. आणि तरीही तुम्ही भरलं नाही तर मग bank काय करते की OTS लावते, वन टाइम सेटलमेंट करून घेते आणि तुमच्याकडनं कर्ज भरून घेते. पण त्याच्यामध्ये bank काय करते की स्वतः तुम्हाला जी मुद्दल कर्ज दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा स्वतःचा तोटा करून घेते. मग अशा याच्यात bank काय करते तर bank तुमचं सिबिल पूर्णतः खराब करून टाकते. त्यामुळे जे काय तरुण वर्ग आहे, आता सरकारच्या अनेक सबसिडी आहेत, अनेक प्रकारचे लोन तुम्हाला करावं लागतात आणि या क्रॉप लोनमुळे जर तुमचं सिबिल खराब होत असेल तर तुम्हाला कोणतीही bank त्या ठिकाणी लोन देत नाही. त्यामुळं जे काय तरुण पिढी आहे त्यांनी कर्ज भरणं करावा किंवा आता ही कर्जमाफी झाल्यानंतर याच्यानंतर कर्ज थकू नये, हे आपल्या भविष्याची गोष्ट आहे. अनेक shetkari असे आहेत की ते फक्त शेती की शेतीच करतात, फारसं शिक्षण नाहीये, त्यांनी कर्जमाफीची वाट बघण्यामध्ये थांबायला हरकत नाही. परंतु सध्या तुमच्याकडे पैसेच नाहीयेत, तुम्ही तुमच्यावर शेत विकायची वेळ येऊ शकते जर बँकेचं कर्ज भरायचं असेल तर. अशा याच्यामध्ये मात्र तुम्ही थेट त्या bank कर्मचारी अधिकारी जो आहे त्याला तुम्ही थेट लिहून देऊ शकता. रायटिंगमध्ये घे म्हणा आमचं की आमचं सरकार आम्हाला कर्जमाफीचा शब्द दिलेला आहे, ते कर्जमाफी करणार आहे आणि हे पत्र घे, तिकडे तुझं रेकॉर्ड मेंटेन कर. परंतु फालतू रिन्युअल वगैरे जर परस्पर केलं तर तो bank मॅनेजर का आमच्या कचड्यात आला तर मग विषय आटपला असं होईल. त्यामुळे bank मॅनेजर लोकांनी शेतकऱ्यांना सहकार्य करावं. ते शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, फील्ड ऑफिसर जे आहेत ते शेतकऱ्यांची मुलं आहेत. मान्य आहे तुम्हाला टार्गेट आहे, तुम्ही तुमच्या वरिष्ठांना काय सांगायचं ते सांगा. फार झालं तर आमच्या शेतकऱ्यांकडे एक फोटो काढा, आमच्याशी बातचीत करा, आमचं रायटिंगमध्ये घ्या की आम्ही कर्ज का भरत नाही, कारण की सरकार आमचं कर्ज भरणार आहे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देऊ नका. शेतकऱ्यांना तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये घ्या की तुम्हाला कर्ज भरणं बंधनकारक नाहीये, तुमच्याकडे ते कर्ज भरायला पैसेच नाहीयेत, तर bank मॅनेजर तुमच्यावर आरेराई करू शकत नाही, तो तुम्हाला धमक्या देऊ शकत नाही, तो तुमचा लिलावही करू शकत नाही. आणि जर त्याला कायद्यानं करायचं असेल ते करू द्या, मग नंतर ती पुढची प्रोसेस बघायला आपलं सरकार जिंदाबाद आहे. फारच bank मॅनेजर किंवा अधिकारी अतिताई करायला लागला तर त्यांना म्हणा की तुम्ही मला सरकारची अधिकृत भूमिका सांगा. त्यावेळेस एखादा मॅनेजर म्हणू शकतो की सरकार कर्ज भरणार नाही, कर्जमाफी करणार नाही, तुम्ही कर्ज भरून टाका. तर त्या मॅनेजरला काय म्हणायचं, तुमच्या सही शिक्क्यानिशी मला रायटिंगमध्ये द्या की सरकार कर्जमाफी करणार नाही, तुम्ही रायटिंगमध्ये द्या मला, सही शिक्का मारा तुमचा त्याच्यावर, मी कर्ज भरतो, असं तुम्ही त्या ठिकाणी बोलू शकता. शेवटी bank मॅनेजर असतील किंवा शेतकरी असतील, आपला कृषीप्रधान देश आहे, सर्वांनी संगनमतानं घ्या, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. शेतकऱ्यांवर आज वाईट दिवस आलेले आहे, त्याच्या पाठीशी उभं राहण्याची सगळ्यांनी गरज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मी ज्या गोष्टी सांगितल्या या लक्षामध्ये घ्या. अशा पद्धतीचा तुम्ही bank मॅनेजरच्या फोन कॉलला रिप्लाय देऊ शकता. ते जर घरी आले तर त्यांना त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता, प्रतिकार करू शकता. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.